मला त्यांनी सन्मानित केलं. आज पाच वर्ष Sachin भाऊंचं काम बघतीये मी. पुणे जिल्ह्यावर काम करत असताना सचिन Sachin भाऊंनी आमच्या रिपब्लिकन पक्षामध्ये भाऊ दीपक भाऊंच्या नेतृत्वामध्ये जे काय त्यांचं कार्य आहे ते अक्षरशः उल्लेखनीय कार्य आहे. स आज संविधान दिनानिमित्त मला इथं बोलून त्यांनी सन्मानित केलं, त्यासाठी भाऊ तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि संविधानाने आपल्याला काय दिलं, तर आज मी जे तुमच्या समोर उभी आहे, इतक्या रात्री येऊन तुमच्याशी बिनधास्त बोलतीये, तर तो अधिकार मला संविधानाने दिला आणि तो माझा अधिकार मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे दिला. आणि त्याच संविधानाचं आज आपल्याला ज्या पद्धतीने खंडन होताना दिसतंय ते खरंच दुःखदायक आहे. आज इथं कुठं कोणतरी बोलताना बोलत होतं की संविधान घरघरापर्यंत पोहोचवण्याचं काम ताई झालं पाहिजे, तर माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या माध्यमातून आम्ही संविधानाच्या मार्गावर कार्य करत आहोत आणि संविधान घराघरापर्यंत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि त्याचं जागृत उदाहरण तुमच्या समोर आहे की Sachin bhau Kharat हा जो युवा कार्यकर्ता आहे, जो पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये एक झंझावात निळं वादळ तो चालवत आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही सर्व पक्ष खंबीर उभा आहे. आज इथं जमलेल्या माझ्या माता भगिनी, त्यांनी लाडकी बहीण आपल्याला सगळ्यांना दिसतंय की काय परिणाम केलेला आहे लाडकी बहिणींनी, आणि हा परिणाम आपल्या संविधानावर, येणाऱ्या आपल्या पिढीवर किती भयानक होणार आहे हे येत्या काळामध्ये आपल्याला समजेल. त्यासाठी जो बाबासाहेबांनी आपल्याला जो अधिकार दिला होता, मतदानाचा अधिकार, तो आपण कुठल्याही आमिषाच्या आहारी न जाता तो आपल्या पुढच्या भविष्याच्या विचारांनी केलं करायला हवा होता. आणि आता इथं कोणतरी मला म्हटलं की घर घर झेंडा न करता घर घर संविधान दिलं पाहिजे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जातीय एकता शिकवलेली आहे. सर्व जातीय धर्मातील बंधुता आहे, समता आहे, एकता आहे, हेच तर आपल्याला संविधानाने दिलेलं आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही तोच प्रयत्न करतोय की बाबा जात नको आम्हाला, कुठलीच जात नको, मानवताच हाच आमचा धर्म आहे आणि तोच धर्म आम्ही मानणार आहे. मला इथं शेख सुमन अली सरांचं खरंच व्याख्यान ऐकायचंय, त्यासाठी आज संविधान दिन आहे, कायदा आपण स्वतःच हातात नाही घ्यायचंय, वेळ खूप कमी आहे, थोडंच बोलते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय.